पाकिस्तानमध्ये तणाव वाढला, पंतप्रधान निवासस्थानाजवळ स्फोट, लष्कर प्रमुख बदलले. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, lokvrutta News मध्ये आपलं स्वागत करते. पाकिस्तानमध्ये सध्या राजकीय आणि लष्करी अस्थिरता निर्माण झाली. पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्या निवासस्थानाजवळ काल मोठा स्फोट झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर पंतप्रधान शरीफ कुटुंबियांसह परदेशात पळून जाण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांना पदावरून हटवण्यात आलं असून त्यांच्या जागी शमशाद मिर्झा यांची नवे लष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या घडामोडीमुळे पाकिस्तानच्या राजकारणात आणि लष्करामध्ये मोठी उलथापालथ झाल्याचं दिसून येत आहे. दरम्यान जैसलमेरमध्ये पाकिस्तानच्या एका पायलटला ताब्यात घेण्यात आलं आहे. तसंच कुपवाडमध्ये नियंत्रण रेषेवर भारत आणि पाकिस्तानच्या सैनिकांमध्ये जोरदार चकमक झाली. पूंछ, जैसलमेर, पोखरण, जम्मू, उधमपूर आणि अखनूर इथं पाकिस्तानचे 4 ड्रोन भारतीय सैन्यानं पाडलेले आहेत. या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र महासभेचे अध्यक्ष फिलेमोन यांग यांनी भारत आणि पाकिस्तानला शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. शांततेसाठी राजनैतिक मार्ग अवलंबणं आवश्यक असल्याचं त्यांनी म्हटलंय. अमेरिकेने आपल्या नागरिकांना लाहोरमधून सुरक्षित स्थळी जाण्याचा सल्ला दिला आहे, तर इस्रायलने आपल्या नागरिकांना जम्मू काश्मीरमध्ये प्रवास न करण्याचा इशारा दिलाय. भारतीय हवाई दलाला सरकारने पाकिस्तानी विमानांना सडेतोड उत्तर देण्याचे आदेश दिले. तसंच पाकिस्तानच्या लष्करानेच भारताला 9 दहशतवादी तळांची माहिती दिली असा आरोप तहरीक ए तालिबानने केलाय. कच्छ जवळ हाय टेन्शन पॉवर लाईनला धडकून पाकिस्तानच्या ड्रोनचा स्फोट झाला. राजस्थान सीमेवर उच्च सुरक्षा इशारा जारी करण्यात आला असून सीमा सुरक्षा दलाच्या जवानांना शत्रूला दिसताच गोळ्या घालण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जम्मू काश्मीर आणि पंजाबमध्ये दहशतवादी हल्ल्याचा इशारा देण्यात आला आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.